नमस्कार. भारतीय जनता पार्टी Vasai Virar जिला की ओर से पत्रकार परिषद का आयोजन किया गया है. सभी पत्रकार भाई बहनों का इस पत्रकार परिषद में हार्दिक स्वागत करता हूँ और मैं आगे के कामकाज के लिए मनोज जी को रिक्वेस्ट करता हूँ.
नमस्कार. सर्व पत्रकार बंधूंचं हार्दिक स्वागत. खरं म्हणजे दुपारची वेळ आणि आचारसंहिता संपण्याची म्हणजे जाहीर प्रचार संपण्याची वेळ आहे, तरी तुम्ही इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल तुमचं स्वागत. माझ्या समवेत आज या पत्रकार परिषदेसाठी आमचे माजी जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटीलजी आणि आत्ताचे सरचिटणीस मनोज बारोटजी उपस्थित आहेत. आपणा सर्वांना माहिती आहे, महानगरपालिकेची निवडणुकीची 15 तारखेला मतदान होणार आहे आणि या प्रचार रणधुमाळीमध्ये आमचे महाराष्ट्राचे नेते लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी यांची प्रचारसभा 9 तारखेला नालासोपारा पूर्वेला झाली आणि त्या प्रचार सभेला मिळालेला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि त्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांनी या वसई विरारचा एकूण विकासाचा मांडलेला रोडमॅप आणि त्यांची संपूर्ण देशभर इन्फ्रामॅन म्हणून असलेली ओळख यामुळे वसई विरारच्या जनतेमध्ये, नागरिकांमध्ये आणि विशेषतः मतदारांमध्ये भारतीय जनता पक्षाविषयी असलेली ओढ, भाजपा शिवसेना महायुतीच्या बाजूने झुकत असलेलं जनमत याच्यामुळे माजी आमदार आणि बहुजन विकास आघाडीचे सर्वेसर्वा हितेंद्रजी ठाकूर यांच्या आणि संपूर्ण बहुजन विकास आघाडीच्या नजरेसमोर पराभव दिसायला लागला आणि त्या पराभवाच्या भीतीने संपूर्ण बहुजन विकास आघाडी, विशेषतः त्यांचे सर्वेसर्वा हितेंद्रजी ठाकूर यांनी मुख्यमंत्र्यांवरती ज्या पद्धतीची टीका केली, हितेंद्रजी ठाकूर नेहमी आपल्या भाषणामध्ये बोलतात की मी जात, धर्म, भाषा, प्रांत काही मानत नाही, सगळे माझे आहेत. अशा हितेंद्र ठाकूरांना मुख्यमंत्र्यांची जात शोधावी लागली.
ही त्यांच्या पराभूत मानसिकतेचं दर्शन आहे. आपल्या पराभव समोर दिसायला लागल्यानंतर त्या आलेल्या नैराश्यातनं, आलेल्या वैफल्यातनं त्यांनी मुख्यमंत्र्यांची जात शोधून काढली आणि मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये केवळ आणि केवळ विकास या विषयावरती ते बोलले. वसई विरारचे रोडमॅप, वसई विरारचा रिंग रूट असेल, वसई विरारचे फ्लायओव्हर असतील, CC road असतील, वसई आणि नालासोपारामधली कनेक्टिव्हिटी असेल, मेट्रो असेल, निरी IITच्या अहवालाची अंमलबजावणी असेल, त्याच पद्धतीने साडे होणारे आचोळे येथे येणारं हॉस्पिटल असेल, 2 फ्लायओव्हरचे 563 कोटी रुपयाची मंजुरी असेल, विरार येथे होणारं ITI असेल, या सगळ्यांवरती सन्माननीय मुख्यमंत्री बोलले. त्याच्यामध्ये कुठेही बहुजन विकास आघाडी असेल किंवा हितेंद्र ठाकूर किंवा क्षितिज ठाकूर यांच्यावरती कुठेही प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष कुठली टीका केली नाही. तरी सुद्धा हितेंद्र ठाकूर यांनी मुख्यमंत्र्यांवरती बोलताना की ते इतक्या नीच पातळी, खालची पातळी गाठली, त्याच पद्धतीने त्यांनी जी भाषा वापरली की मुख्यमंत्री इतक्या खालच्या पातळीवरती आले, त्यांनी भ भ भ भ बोलायचं ठेवलं आणि त्यांची थेट जात काढण्याची पाळी हितेंद्र ठाकूर यांच्यावरती आली. त्यामुळे भारतीय जनता पक्ष या आपणास या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे सांगू इच्छितो की वसई विरारमध्ये भाजपा शिवसेनेला जे समर्थन मिळतंय त्यामुळे हितेंद्र ठाकूर यांनी त्या पातळीवरती त्यांना येणं भाग पडलं. त्यांनी अनेक विकास कामाच्या विषयावरती जे जे मुख्यमंत्री बोलले त्याच्यावरती त्यांनी विकास कामाच्या विषयावरती त्यांनी आपलं जे काही नेहमीचं पेपरी कागदी घोडे नाचवायचे होते ते नाचवून दाखवले. गेली 25 वर्ष वसई विरारची जनता हे 4 फ्लायओव्हर, 12 आतमधले उड्डाणपूल जे आता 7 झालेले आहे, रिंग रोड, मेट्रो, त्याच पद्धतीने निरी IITचा रिपोर्ट, हॉस्पिटल, ह्या सगळ्या गोष्टी वसई विरारची जनता बघते आहे. त्याची स्वप्न, खोटी स्वप्न दाखवली गेली आणि त्यामुळे ही स्वप्न सगळी खोटी 2024 साली वसई विरारच्या जनतेने निर्णय घेतला आणि विधानसभेमध्ये परिवर्तन केलं. गेले 1.25 वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम दोन्ही आमदारांनी केलं आहे, आता हितेंद्र ठाकूर नेहमी सांगतात की हे आमचे प्रोजेक्ट आहेत, हे आमचे प्रोजेक्ट आहेत. मुळात हे MMRDA आणि राज्य शासनाच्या नियोजन विभागाच्या माध्यमातून तयार झालेले प्रोजेक्ट असतील, हे सागरी सेतू असेल, मेट्रो असेल, फ्लायओव्हर असतील, त्यानंतर CC road असेल, हे सगळे जे आहे हे नियोजन MMRDA आणि महाराष्ट्र शासनाचं नियोजन डिपार्टमेंट करतं. रिंग रोडचा विषय आहे, वसई विरारचा रिंग रोड आहे जो सिडकोच्या आपल्या मॅपमध्ये आहे. त्या रिंग रोडसाठी गेली अनेक वर्ष हे लोक म्हणतात आम्ही प्रयत्न करतो, परंतु आपण बघितलं असेल तर पूर्वेकडचा जो रिंग रोडचा भाग आहे हा संपूर्णपणे अनधिकृत बांधकामांनी व्यापलेला आहे. विशेषतः विरार पूर्व आणि नालासोपाराचा रिंग रोडचा जो भाग आहे संपूर्णपणे अनधिकृत बांधकामांनी व्यापलेला आहे. आज त्या ठिकाणी रिंग रोड करायचं असेल तर या सगळ्या लोकांची रिसेटलमेंट करणं गरजेचं आहे. आणि मग ही जी काही रिंग रोडमध्ये अनधिकृत बांधकामं झाली त्यावेळेला महानगरपालिका बहुजन विकास आघाडीच्या ताब्यात होती, आमदार दोन्ही तिन्ही बहुजन विकास आघाडीचे होते आणि त्यामुळे ही बांधकामं रिंग रोडमधली बांधकामं बहुजन विकास आघाडीच्या आशीर्वादाने झाली. त्यांच्या कुठल्या कुठल्या माध्यमातून झाली याचाही शोध घेणं गरजेचं आहे. दुसऱ्या बाजूला फ्लायओव्हरचा विषय आहे. 4 फ्लायओव्हरची मंजुरी, हे नेहमी म्हणतात की आम्ही फ्लायओव्हर मंजूर करून आणलेले, परंतु आपण बघितलं आपल्याकडे प्रेस नोट येईल, तुम्हाला डॉक्युमेंट आम्ही देऊ. ह्या फ्लायओव्हरची GADची जी मंजुरी आहे म्हणजे जनरल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह डिपार्टमेंट रेल्वेची जी मंजुरी आहे, कारण फ्लायओव्हर आपण मंजूर म्हटला तर त्याच्यात सगळ्यात मोठा जो अडथळा असतो किंवा सगळ्यात मोठा जी गोष्ट असते ती रेल्वेची मंजुरी मिळवणं असतं. ह्या रेल्वेच्या ओव्हरहेडची मंजुरी ही सन्माननीय खासदार डॉक्टर हेमंत सावरा आणि राजन नाईक आमदार यांच्या पाठपुराव्यामुळे ऑगस्ट 2025ला मिळाली आणि त्यानंतर ह्या खऱ्या अर्थाने या 4 फ्लायओव्हरचं जी प्रोसेस आहे ती सुरू झाली. त्याच्यानंतर त्याच्यापैकी 2 फ्लायओव्हर, एक ओसवाल नगरी आणि विराटनगर या 2 फ्लायओव्हरचं दोन्ही बाजूच्या जागा ह्या शासनाच्या किंवा महापालिकेच्या ताब्यात असल्यामुळे त्याला मंजुरी मिळून त्याच्यासाठी 563 कोटी रुपयाचा निधी मिळाला आहे. त्याचंही डॉक्युमेंट तुमच्याकडे आम्ही देतो. त्याच्यासोबत मेट्रो 13चं जी काम आहे त्याचा जे काही फास्ट ट्रॅकवरती आहे ते ह्या आमदारांच्या पाठपुराव्यामुळे झालं. सगळ्यात मोठा जो विषय आहे तो हॉस्पिटलचा. हितेंद्र ठाकूर यांनी बोलताना सांगितलं की क्षितिज ठाकूरांचा वाढदिवस होता, मग मुख्यमंत्र्यांनी 25 कोटीचा वाढदिवसाचा चेक दिला, गिफ्ट दिली. मुळात हा विषय कौटुंबिक नाही, हा विषय वसई विरारच्या जनतेचा आहे. कुणाचा तरी वाढदिवस आहे म्हणून कुणाला तरी कोणीतरी चेक भेट देतं असं कधी होत नाही. वसई विरारच्या जनतेचा हॉस्पिटल हा जिव्हाळ्याचा विषय आहे. परंतु त्या हॉस्पिटलच्या बाबतीत बघितलं तर ज्या वेळेला त्या ठिकाणी भूमिपूजन केलं गेलं त्यावेळेला त्याच्यातला काही भाग, संपूर्ण हॉस्पिटलची जी आज जागा आहे त्याच्यातला काही भाग हा सन्माननीय न्यायालयाच्या नावावरती होता. ही बाब जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या लक्षात आली त्यावेळेला विधानसभा निवडणुका झाल्या नव्हत्या. त्यावेळेला आमदार राजन नाईक साहेब असतील, मी असतील, जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील असतील, आम्ही वकील संघटनांचा सुद्धा आग्रह होता की आम्हाला कोर्टाची जागा ही त्याच भागामध्ये, म्हणजे ज्या भागात आत्ता कोर्ट आहे वसई कोर्टाच्या ठिकाणी त्या परिसरात मिळावी. मग त्यासाठी पाठपुरावा करून प्रांत कार्यालयाच्या बाजूची जागा 48 गुंठ्याची जागा सन्माननीय न्यायालयाला दिली आणि सन्माननीय न्यायालयाला आपण विनंती केली की तुम्ही ज्या ठिकाणी हॉस्पिटलचं प्रस्तावित काम आहे त्या ठिकाणचा जो सातबारा उतारा आहे त्या ठिकाणची जी जागा आहे ती शासनाला किंवा महापालिकेला द्यावी. त्यानंतर ती जागा कोर्टाला 48 गुंठे जागा दिल्यानंतर सन्माननीय न्यायालयाची जागा ही PWD ला गेली. PWDनी ती जागा महापालिकेला देण्यासाठी शासन स्तरावरती जे काही होतं त्या पद्धतीने त्याची व्हॅल्यू जी शासन व्हॅल्यू आहे 21 कोटी रुपयाची मागणी केली. ती महापालिकेकडे गेल्यानंतर महापालिकेला इतका निधी द्यावा लागू नये म्हणून आमदार राजन नाईक यांनी पाठपुरावा केला. मंत्रिमंडळाच्या बैठकीसमोर हा विषय आला आणि 21 कोटी रुपयाची 22 कोटी रुपयाची जागा ही विनामूल्य महापालिकेला हस्तांतरित झाली. आज त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने हॉस्पिटलचं काम सुरू होऊ शकतं. त्यामुळे त्यांचा जो दावा आहे किंवा त्यांचा जो आरोप आहे की आम्ही हॉस्पिटल मंजूर करून आणलं आणि कामही सुरू झालं नाही, तुम्ही हॉस्पिटलसाठी 25 कोटी रुपयाचा निधी जो शासनाने दिला परंतु ती जागाच कोर्टाच्या नावावरती असेल तर त्या ठिकाणी हॉस्पिटलचं बांधकाम कसं सुरू होणार? ती जागा आता महापालिकेच्या ताब्यात आलेली आहे, त्यामुळे आता त्या ठिकाणी हॉस्पिटलचं काम जे आहे ते सुरू होईल. त्याच पद्धतीने पश्चिमेचा रिंग रूट आहे. रिंग रूटसाठी जागा हँडओव्हर घेताना सुद्धा महापालिका प्रशासनात बहुजन विकास आघाडीची सत्ता होती. तुम्हाला एकच उदाहरण देतो, बोळींज विरार गार्डनला ह्याच रिंग रूट मधला 40 मीटरचा रस्ता आहे, तो महापालिकेने हँडओव्हर घेतला. हँडओव्हर घेताना सातबारा उतार्यावरती कागदोपत्री 40 मीटर आहे, परंतु प्रत्यक्ष जागेवरती आजही तिथे 23 मीटर रस्ता आहे, 17 मीटर रस्ता आजही अवेलेबल नाही आहे. मग तुम्ही महापालिकेत सत्तेत असताना बहुजन विकास आघाडींनी या सगळ्या गोष्टीचा काही कुठलीही बघितलं नाही, कुठलीही गोष्ट बघितली नाही. आणि आज ज्या वेळेला आमदार, दोन्ही आमदार या सगळ्या गोष्टी मंजूर करून घेऊन येतात त्यावेळेला तुम्हाला आत्ता आठवतं की आम्ही मंजूर करून आम्ही मंजूर केलं, आम्ही मंजूर केलं. 25 वर्ष मंजूर करायला लागली का? दुसरा महत्वाचा मुद्दा, हे फ्लायओव्हरचं इतकं सगळं गोडवे गातात किंवा फ्लायओव्हरच्या गोष्टी बोलतात. नारंगीचा फ्लायओव्हर आज सगळ्यांना माहिती आहे, तुम्ही पत्रकार बंधू आहात. नारंगीचा फ्लायओव्हर जो रेल्वे व ROB आहे, तो हे दोन्ही आमदार ज्या कार्यालयात, माजी आमदार ज्या कार्यालयात बसतात तिथून केवळ 100 मीटर अंतरावरती आहे. त्या फ्लायओव्हरचं काम PWDच्या माध्यमातून 2020 पासून सुरू आहे. आजपर्यंत ते काम पूर्ण झालं नव्हतं. आमदार राजन नाईक निवडून आल्यानंतर गेली 6 ते 7 महिने सातत्याने पाठपुरावा करतायत आणि पूर्वेकडे जो उतरण्याचा रस्ता होता तो फ्लायओव्हरचा भाग आता काही दिवसामध्ये पूर्ण होईल, तुम्ही आत्ताही जाऊन बघू शकता. त्यामुळे आपल्या भागामध्ये, आपल्या काळामध्ये, आपण सत्तेत असताना असलेल्या काळामध्ये कुठलीही गोष्ट करायची नाही आणि केवळ लोकांनी आता घरी बसवलं आणि त्यानंतर आता महापालिकेचा पराभव दिसू लागल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी केवळ आणि केवळ विकासाचं या ठिकाणी गोष्टी केल्या, केवळ विकासावर बोलले, तरी सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत अशा पद्धतीने भाषा वापरणं याचा भारतीय जनता पक्ष निषेध करते. त्याच पद्धतीने आमचे सन्माननीय माजी खासदार, माजी मंत्री आणि उत्तर प्रदेशचे माजी राज्यपाल रामभाऊ नाईक यांच्याही बाबतीत त्यांनी सांगितलं की त्यांनी काहीही काम केलं नाही. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की रेल्वेचं चौपदरीकरण विरार बोरिवली असेल, त्याच पद्धतीने विरार डहाणूला उपनगरीय दर्जा देणं असेल, विरार डहाणूची लोकल सेवा सुरू करणं असेल, जगातली पहिली महिला लोकल सेवा ही मुंबई पश्चिम उपनगरीय सेवा ही रामभाऊ नाईकांच्या प्रयत्नांनी सुरू झाली. अर्नाळा किल्ल्यावरती वीज देणं असेल किंवा या सगळ्या गोष्टी आमचे रामभाऊ नाईक असतील, चिंतामण वनगा साहेब असतील, आत्ताचे खासदार डॉक्टर हेमंत सावरा असतील यांच्या काळामध्ये वसईला टर्मिनसचा दर्जा मिळाला. त्याच पद्धतीने 6 पदरी रेल्वेचं कामही आपण सुरू झालेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी खासदार म्हणून ते ते त्या त्या भागामध्ये आणि त्या त्या क्षेत्रामध्ये काम करत आहेत. पासपोर्ट ऑफिस वसई विरारमध्ये सुरू झालं, ते माजी खासदार डॉक्टर राजेंद्र गावित यांच्या काळामध्ये झालं. ह्या सगळ्या गोष्टी खासदार आणि आमदार म्हणून त्या त्या भागामध्ये ते लोक काम करत आहेत. आता यांचा एक अजून असा आरोप आहे, एक नॅरेटिव्ह अशा पद्धतीचं सेट केलं जातं की आम्ही तर तिघच आमदार होतो, मग विधान परिषदेचे आमदार, लोकसभेचे खासदार हे सगळे ते मोजतात. परंतु एक तर मला वाटतं बहुजन विकास आघाडीवाल्यांचं नागरिकशास्त्र कच्चं असायला पाहिजे किंवा ते लोकांना गृहीत धरत आले असले पाहिजे. कारण सगळ्यांना माहिती आहे की तुमचा आमदार निधी असो, राज्य सरकार किंवा केंद्र सरकारचा निधी असो, एक्सेप्ट MMRDAचे प्रोजेक्ट किंवा केंद्र सरकारचे जे काही DFCC सारखे किंवा मोठे हायवे टर्नकी प्रोजेक्ट असतील, हे सगळे प्रोजेक्ट सोडले तर बाकी सगळ्या ज्या सुविधा आहेत त्याच्यासाठी निधी हा थेट महापालिकेकडे येतो आणि महापालिकेच्या माध्यमातून त्यावेळच्या नगर परिषदेच्या माध्यमातून त्याचं एक्झिक्युशन केलं जातं. सन्माननीय आमचे स्वर्गीय सावरा साहेब ज्या वेळेला नालासोपारा भागामध्ये आचोळा त्यांचा भाग होता आमदार असताना, त्यावेळेला तत्कालीन नगर परिषदेमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता होती आणि आमचे कार्यकर्ते छोट्या छोट्या गोष्टीसाठी आमदार साहेबांना विनंती करायचे की शौचालय, त्यावेळेला तो भाग साधारणतः बैठ्या चाळीचा होता, त्यावेळेला शौचालय असेल, समाज मंदिर असेल, या कामासाठी ते पत्र घेऊन जायचे, आमदार साहेब पत्र द्यायचे कलेक्टर आणि या निधी देण्यासाठी. परंतु खाली आल्यानंतर या ठिकाणी सत्ताधारी असलेल्या बहुजन विकास आघाडीची जे कोणी सत्ताधारी सभापती नगराध्यक्ष होते ते त्या सगळ्या गोष्टीला बाजूला ठेवायचे. त्याचं कारण असं आहे की त्या ठिकाणी मग भारतीय जनता पक्षाच्या आमदारांची पाटी लागेल. हीच बाब खासदारांच्या बाबतीतही झाली. ज्या वेळेला स्थानिक लेवलला एक्झिक्युशन येतं, नगर परिषद आणि महानगरपालिका, त्या ठिकाणी यांची सत्ता असल्यामुळे केवळ आणि केवळ संबंधित आमदार आणि खासदार यांचं नाव होईल म्हणून त्यांचा निधी वापरू द्यायचा नाही, अशा पद्धतीची कोती मनोवृत्ती या लोकांची असल्यामुळे ह्या ठिकाणी आता ह्या आमदारांचा निधी जो आहे तो वापरला गेला नाही. परंतु आमदारांना निधी वापरू दिला नाही म्हणून या आमदारांचं आणि खासदारांचं काम थांबलं नाही. रामभाऊंचं तर काम सगळ्यांना माहिती आहे, आमच्या डॉक्टर हेमंत सावरांचं काम आता आपल्या समोर आहे. त्यामुळे एकूणच त्यांनी जो काही थयथयाट केला अनेक मुलाखतींमध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमातनं, हा थयथयाट हा केवळ वैफल्य आणि समोर दिसत असलेला पराभव याच्यामुळेच आहे. एकूणच भ्रष्टाचार, अनधिकृत बांधकामं ही कुणाच्या काळात झाली, कशा पद्धतीने झाली, 122 कोटीचा घोटाळा असेल, आता 41 बिल्डिंगचा विषय निघाला. 41 बिल्डिंग मध्ये बांधणारा व्यक्ती हा सीताराम गुप्ता, बहुजन विकास आघाडीचा 2 ते 3 टर्मचा नगरसेवक. त्याच पद्धतीने त्यावेळेला नगर परिषदेमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता, महानगरपालिकेमध्ये बहुजन विकास आघाडीची सत्ता आणि स्वतः नगरसेवक या सगळ्यामध्ये इन्व्हॉल्ड होते. ही जागा पटेल कुटुंबाची, ती गेल जवळपास 1988 साली कुठली स्टॅम्प ड्युटी न भरता बिपिन दिवाण यांनी विकत घेतली. त्यानंतर 24 वर्षांनी बिपिन दिवाण हे या सगळ्या मालकी हक्कासाठी कोर्टात गेले. त्याच वेळेला पटेल कुटुंब हायकोर्टात गेलं आणि इमारती तोडण्यासाठी आदेश घेऊन आलं. हा बिपिन दिवाण नेमका कोण आहे, हा सीताराम गुप्ता कोण आहे, हे कोणाशी संबंधित आहे? आणि हे सगळं पटेल कुटुंब कोर्टात जाणं आणि त्या ठिकाणी आदेश आणणं, त्यानंतर सुप्रीम कोर्टात, ह्या सगळ्यांमध्ये एक मोठी कॉन्स्पिरसी ही दिसून येते आणि हे सगळे संबंधित लोक कुणाशी, सीताराम गुप्ता तर बहुजन विकास आघाडीचा नगरसेवक, त्यामुळे हे सगळं खापर त्यानंतर निवडून आलेल्या आमदारांवरती आणि खासदारांवरती टाकणं ह्याच्यामध्ये लोकांच्या डोळ्यात धूळफेक करण्यासारखं आहे. आणि लोकांनाही माहिती आहे, आमच्या आमदार आणि खासदारांनी शेवटपर्यंत प्रयत्न केले की या ठिकाणी ती घरं वाचावीत, त्या ठिकाणी लोकांना जाऊन दिलासा देण्याचा प्रयत्न केला आणि हा दिलासा देण्याचा प्रयत्न करणं किंवा ती घरं वाचवण्यासाठी काही प्रयत्न करणं हा जर आमच्या आमदार आणि खासदारांचा दोष असेल तर तो दोष आम्ही हजार वेळेला मान्य करू. आम्ही लोकांच्या पाठीशी उभे राहतो, त्यांची घरं तुटू नयेत यासाठी सगळा प्रयत्न आमच्या आमदार आणि खासदारांनी केला. परंतु ज्यांनी हे पाप केलं, ज्यांनी याच्यातनं पैसा लुटला, ज्यांनी या लोकांना फसवलं, ज्यांनी या लोकांना डुबवलं, तेच लोक आज चोराच्या उलटा बोंबा या पद्धतीने त्यांचं सगळं सुरू आहे. सन्माननीय मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही एकही घर तोडू देणार नाही, आम्ही घर तोडणाऱ्यांपैकी नाही तर आम्ही घरं देणाऱ्यांपैकी आहोत. त्यामुळे या ठिकाणच्या ज्या इमारती आहेत या सगळ्या इमारतींचं क्लस्टर डेव्हलपमेंट करून ह्या जी अनधिकृत घरं आहेत त्यांना खऱ्या अर्थाने अधिकृत निवारा देणं किंवा त्यांना त्यांचं संरक्षण करणं ही भारतीय जनता पक्षाची भूमिका आहे. त्यामुळे वसईच्या माजी आमदारांचं हे जे काही त्यांनी जे काही माध्यमांना जे काही दिलेली मुलाखत आहे हे त्यांच्या समोर दिसणाऱ्या पराभवामुळे झालेल्या वैफल्यातनं आलेलं आहे, अशी भारतीय जनता पक्षाची भावना आहे. धन्यवाद.